Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आहे आपला Free online शिवण क्लासचा सातवा दिवस. तर बघा याआधी 6 दिवस झालेले आहे, पण झालं काय की 6व्या दिवसानंतर आपला आजचा हा 7व्या दिवसाचा क्लासचा व्हिडिओ येण्यामध्ये म्हणजे 4-5 दिवसाचा गॅप झालेला आहे. तर तो यासाठी की गणपती बसलेला होता. सो त्या धावपळीमध्ये मला क्लासेसचे व्हिडिओ शूट करून एडिट करून अपलोड करायला जमलेले नाहीये. जे जमले म्हणजे डिझाईनचे तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. पण आजपासून आता आपले पुन्हा क्लासेसचे व्हिडिओ पुढे कंटिन्यू नक्कीच येतील, ठीक आहे. सो बघा मग याआधी मी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे सांगितलेलं आहे, ते सुद्धा एकदम डिटेलमध्ये. आणि त्यानंतर ती मापं टाकून कशा पद्धतीने मार्जिन लुझिंग ऍड करून पेपर पॅटर्न तयार करायचं हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि पेपर पॅटर्न म्हणजेच आपलं पेपर कटिंग जी असेल तर ती ठेवून अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा कसा कटिंग करायचा तर हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि फायनली आपण अस्तरचा ब्लाऊज स्टिचिंगला घेतला होता, कटोरी ब्लाऊज. पहिला ब्लाऊज जो होता तर तो कटोरी होता. त्यानंतर बघा अस्तर जोडलेले आहे आपण, ब्लाऊज स्टिच केलेला आहे, बाहीला छान अशी डिझाईन आहे, बॅक नेकला सुद्धा खूप सुंदर डिझाईन आहे. तर बाही डिझाईनचा व्हिडिओ शेअर करायचा बाकी आहे, पण जो काही आपला बॅकनेक डिझाईन आहे तर त्याचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे. सो लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर कटोरी, साईड पार्ट, योगपट्टी, हुकलूक पट्टी, गळापट्टी हे सगळं आपण याआधी कव्हर केलेलं आहे. तर ज्यांनी कुणी हे बघितलेलं नसेल तर याआधीचे आपले व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ बघून घर बसल्या ब्लाऊज शिकता यावे यासाठी. तर आता याच्या पुढचा आज आपण कंटिन्यू करणार आहोत. तर फायनली आज आपण शोल्डर कसं जोडायचं हे बघणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, पुढचा मागचा भाग हा कमी जास्त होतो, त्याचबरोबर ब्लाऊजची उंची आपण जेवढी घेतलेली असते तर त्याच्यापेक्षा एक तर उंची कमी होते, एक तर जास्त होते. तर हे कशामुळे होतं, तर तसं होऊ नये त्यासाठी कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स किंवा कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत आपल्याला शोल्डर जोडावं तर हे आज मी सांगणार आहे. आणि त्यानंतर बाही कशी जोडायची तर हे देखील आजच आपण बघणार आहोत. तर ज्यावेळेस डिझाईनची बाही असते आणि मध्यभागी डिझाईन असते तर ती बरोबर सेंटरला येत नाही, तर ती व्यवस्थित डिझायनर बाही प्रॉपर अशी सेंटरला यावी यासाठी कुठल्या पद्धतीने आपण बाही जोडावी तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि एवढंच नाही तर बऱ्याचदा बाही एक तर कमी होते, एक तर जास्त होते. जर ती थोडी जास्त असेल तर ती कशा पद्धतीने जोडावी, जर थोडी कमी असेल तर काय करावं, तर हे सगळं आज आपण सविस्तर बघणार आहोत. तर फायनली मी तुम्हाला शोल्डर कसं जोडायचं आणि परफेक्ट अशी बाही कशी जोडायची जेणेकरून फिटिंग सुद्धा प्रॉपर स्ट्रेट लाईन मध्ये यावे, तर हे सगळं आज आपण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून शोल्डर कसं जोडावं, बाही कशी जोडावी, डिझायनर बाही असेल तर, बाही एक्स्ट्रा असेल तर काय करावं, कमी असेल तर काय करावं, तर हे सगळंच नक्कीच तुमच्या जे काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील, ज्या काही शंका असतील तर त्या नक्कीच क्लिअर होतील. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही ब्लाऊजचं परफेक्ट शोल्डर आणि डिझायनर बाही कशी जोडायची तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा मग मी म्हटल्याप्रमाणे इथपर्यंत आपला ब्लाऊज याआधी स्टिच झालेला आहे. तुम्ही बघू शकतात कटोरी वगैरे एकदम प्रॉपर असा पफ आलेला आहे. साइड पार्ट, क्रॉस पट्टी, लूप पट्टी आणि गळा पट्टी सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. इकडची हुक पट्टी सुद्धा बघा, म्हणजे फायनली हा संपूर्ण पुढचा भाग आपला स्टिच झालेला आहे. आणि मी ह्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर सुंदर असा बॅक पार्ट सुद्धा आपला डिझायनर इथे रेडी झालेला आहे. बांधणीचा जो ब्लाऊज असेल तर त्याला मॅच होईल अशा पद्धतीने लेस वापरून आणि थोडेसे त्रिकोण बनवून, तर अशा पद्धतीने आपली बाही आणि बॅक पार्ट दोन्ही रेडी झालेला आहे. तर त्याच्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथपर्यंत आपला स्टिच झालेला आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे शोल्डर जोडणे. परफेक्ट शोल्डर कसं जोडावं तर ते आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा बॅक पार्ट या पद्धतीने आपल्याला सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही ब्लाऊजची उंची असेल तर टेपच्या साहाय्याने बघा या पद्धतीने मोजून मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे ब्लाऊजची उंची आहे 12.5 इंच, तर मी इथे 12.5 इंचाला मार्किंग करून घेतली. सेम तीच मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा इथे करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं दोन्ही साईडनी परफेक्ट असं स्टिच व्हावं, शोल्डर उतरण्याचे सुद्धा चान्सेस राहायला नको यासाठी. त्यानंतर काय करायचं, आता पुढचा पार्ट आपल्याला ह्या पद्धतीने त्यावर उलटा ठेवायचा आहे आणि आता जी मार्किंग केलेली आहे तेवढं मार्जिन पकडून आपल्याला इथे हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. बरोबर सेंटर वगैरे सगळं इथे आपल्याला मॅच सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि बघा मग आता इथे टीप मारताना काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात आधी स्टार्टिंगला इथे लॉक करून घ्यायचं आहे 2-3 टिपा टाकून, जेणेकरून तिथून शिलाई उसवण्याचे चान्सेस राहणार नाही आणि आपलं शोल्डर खराब होणार नाही, लवकर उसवणार नाही. याचाच अर्थ आपला ब्लाऊज सुद्धा लवकर खराब होणार नाही. बघा स्टार्टिंग एंडिंगला दोन्ही साईडला मी डबल टिप देऊन लॉक केलं आणि पूर्ण शोल्डरला सुद्धा एक डबल टिप देऊन घेतलेली आहे, जेणेकरून शोल्डर पॅक होतं. आणि मुंड्याच्या साईडला डबल टिप देण्याचं कारण आहे की बाही जोडताना तिथे शिलाई उसवायला नको.
टीप टाकल्यानंतर ह्या पद्धतीने ओपन करायचं. किंचितशी एक लाईन जर एक्स्ट्रा असेल तर ती आपल्याला कट करायची आहे. आता दोन्हींचा आपण सोबतच कट करू. आधी दुसऱ्या साईडचं शोल्डर सुद्धा इथे जोडून घेऊयात आणि इथे सुद्धा जी मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. या साईडला सुद्धा शोल्डर जोडताना स्टार्टिंगला आणि एंडिंगला आपल्याला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथून आपली शिलाई घुसवण्याचे चान्सेस राहायला नको यासाठी. आणि बघा मी इथे संपूर्ण शोल्डरला डबल टिप देऊन घेतलेली आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या साईडचं शोल्डर सुद्धा आपलं जोडून झालेलं आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे ते सरळ करायचं आहे आपल्याला बघा, आणि जेवढं थोडंसं किंचित एखादं लाईन एक्स्ट्रा आहे ना तर ते कट करून व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने बरोबर मुंड्याच्या शेपला मॅच करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा बघा किंचितचं एक्स्ट्रा आहे, खूप नाहीये पण किंचित आहे, तर ते सुद्धा आपण आता इथे कट करून व्यवस्थित शेपमध्ये सेट करून घेणार आहोत हे पद्धतीने. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने परफेक्ट असं शोल्डर आपलं इथे जॉईन झालेलं आहे. इकडचं सुद्धा म्हणजे तुम्हाला कळतं कटिंग करताना, खूप पण कट नाही करायचंय, फक्त आपल्याला शेप मॅच करायचा आहे. तर परफेक्ट असं शोल्डर जॉईन झालेला आहे. आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला बाही जोडायची आहे. तर बघा मी सगळ्यात आधी सेंटरला इथे मार्किंग केलेली आहे. हुकपट्टी बरोबर सेंटरला ठेवून ती कुठपर्यंत येते पुढचा पार्ट तर तो चेक करायचा आणि या पद्धतीने इथे मार्किंग करून लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. हे बघा तिरकीच लाईन येणार आहे या पद्धतीने. ठीक आहे, आणि वरच्या साईडला किती एक्स्ट्रा आहे तिथे सुद्धा मार्किंग केलेली आहे मुंड्याच्या साईडला आणि ते या पद्धतीने कटिंग करायचे. आता ह्या स्टेपमुळे काय होतं की बाही परफेक्ट जोडली जाते. मग बाही जोडल्यानंतर ज्यावेळेस फिटिंग टाकतो तर अशा वेळेस आपले मुंड्यातले जॉईंट खालीवर होत नाही, त्याचबरोबर फिटिंग सुद्धा परफेक्ट एका लाईनीत यावी यासाठी ही स्टेप बाही जोडण्याच्या आधीची खूप महत्वाची आहे, तर ती तुम्ही आठवणीने फॉलो करायची. सेम दुसऱ्या साईडला फक्त लूप पट्टी सोडून मार्किंग केलेली आहे, म्हणजे लूप पट्टी सोडून सेंटरला ठेवायचं आणि या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची. ठीक आहे, आता हे कट करायचं आहे पण आपण लगेचच कट करणार नाहीये, ते आपण बाही जोडल्यानंतर ज्यावेळेस फिटिंग टाकणार आहोत ना तर त्यावेळेस कट करणार आहोत. आधी जर कट केलं तर बऱ्याचदा धागे वगैरे निघण्याचे चान्सेस असतात, सो त्यामुळे आता बघा बाही दोन वेगवेगळ्या साईडला ठेवायची आहे. खोलगट भाग पुढे घ्यायचा आहे आणि जो काही थोडा एक्स्ट्रा आहे तर तो बॅक साईडला घ्यायचा. आता बाहीची लांबी जी असेल तर त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग केल्यानंतर जवळजवळ अर्धा किंवा टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन उरतंय. ठीक आहे, सेंटरची मार्किंग करायची, आतल्या साईडला सुद्धा सेंटरची मार्किंग मी केलेली आहे. तुम्ही ते कट्स पण मारू शकतात पण मी काही मारलेले नाहीये, पुन्हा मार्जिनला जरा कमी जास्त होण्याचे चान्सेस असतात, सो त्यामुळे. तर बघा आता हा पार्ट आपल्याला सरळ ठेवायचा आहे, त्यावर आपल्याला बाही उलटी ठेवायची आहे. सेंटर पासून चेक करायचं आहे की बाही पुरत आहे की नाही, तर इकडून चेक केलं, इकडनंही चेक करून घेऊयात, तर आपल्याला बरोबर बाही पुरत आहे. ती किंचितची थोडीशी एक्स्ट्राची आहे, पण आता रेग्युलर बाही तुम्ही ह्या पद्धतीने डायरेक्ट जोडली असते, पण ज्या वेळेस आपली बाही ही डिझायनर असते तर त्यावेळेस कशी जोडायची तर तो महत्वाचा पॉइंट आहे, तर ते आता मी तुम्हाला पुढे सांगते.
तर बघा मग म्हटल्याप्रमाणे डिझाईनची बाही आहे, त्यामुळे काय करायचं आहे आता आपला जो काही म्हणजे आतापर्यंत जेवढं स्टिच झालेला आहे तर हा पार्ट आपला तर तो ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा. पुन्हा सांगते मी, बाही त्यावर उलटी ठेवायची, सेंटरची मार्किंग केलेली आहेच, पण आता काय करायचं आपल्याला बाही जोडताना हा जो काही सेंटर आहे तर तो बरोबर शोल्डरला येईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस डिझाईनची बाही असते तर त्यावेळेस आपल्याला सेंटर पासून जोडायची असते, म्हणजे मग आपलं काही चुका होत नाही. तर बघा मग मी इथून सेंटर पासून जोडायला सुरुवात केलेली आहे आणि जी काही बाही लांबीची मार्किंग केलेली आहे तर त्याच्यानंतर जेवढं काही मार्जिन उरलेलं आहे तेवढं सगळं मार्जिन पकडत आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. महत्त्वाचं म्हणजे बाही जोडताना अजिबात खेचायची नाहीये, कारण की बाही ही गोलाकार असते आणि ती स्ट्रेचेबल कपडा येतो, म्हणजे ती ताणली जाते. तुम्ही जर खेचली तर ती ताणून ताणून बसते आणि ताणून ताणून बसले की खूपच एक्स्ट्रा बाही होते तर ती आपण कट करतो आणि फिटिंगला आपल्याला बाही बरोबर बसत नाही. सो त्यामुळे मग काळजीपूर्वक बाही जोडायची आहे. आता बघा सेंटरपासून जोडल्यानंतर पुन्हा मी इकडनं चेक केलं आणि आता इथून थोडंसं किंचितसं एक्स्ट्राचं सोडलेलं आहे, कारण बाही थोडी किंचित एक्स्ट्राची आहे, तर ती सोडून बरोबर इथे व्यवस्थित थोडं थोडं पकडत जोडून घेत आहे आणि बरोबर जोडत जोडत आता आपण इथे सेंटरला आलेलो आहोत बघा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही बाही इथे जोडली गेलेली आहे. तर बघा बरोबर अशी डिझाईन आपली सेंटरला इथे आलेली आहे, म्हणजे डिझाईन असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही बाही जोडायची आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडची सुद्धा बाही जोडून घेऊयात. ती सुद्धा आता आपण सेंटर पासूनच जोडायला सुरुवात करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे बाही जोडताना सुद्धा खोलगट भाग पुढे येईल. बऱ्याचदा आपण काय करतो, बाही इकडची तिकडे तिकडची इकडे, म्हणजे उलटी जोडली जाते. सो तसं होऊ नये त्यासाठी खोलगट भाग पुढे येईल, तो बरोबर येत आहे की नाही हे चेक करतच आपल्याला बाही जोडायची आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं उरते तेवढं मार्जिन पकडत आपल्याला इथे बाही जोडायची असते. आणि ही बाही दोन्ही पण साईडनी पाव पाव म्हणजेच टेपच्या दोन दोन लाईन एवढी एक्स्ट्रा आहे. सो त्यामुळे ते दोन्ही साईडने आपल्याला तेवढी सोडून द्यायची आहे. तर आपण डायरेक्ट इथे जोडतोय. रेग्युलर बाही असती तर आपण स्टार्टिंग पासून डायरेक्ट जोडत असतो. ही डिझाईनची बाही होते त्यामुळे आपण सेंटर पासून जोडलेली आहे. जर तुम्हाला बाही एक साईडने खूप कमी, एक साईडने खूप जास्त असं होत असेल तर अशा वेळेस तुमची रेग्युलर म्हणजे सिंपल बाही असेल तरी सुद्धा तुम्ही सेंटर पासून जोडली तरी सुद्धा वेल अँड गुड. आणि आता यानंतर आपल्याला या बाहीला द्यायची आहे डबल टिप, म्हणजे दोन्ही पण. आता लक्षात राहू द्या, संपूर्ण ब्लाऊज ज्यावेळेस आपण शिवायला लागलेलो आहोत तेव्हापासून मी सांगते की कुठे कुठे डबल टिप द्यायची, तर तिथे तिथे तुम्ही सुद्धा आवर्जून द्यायची आहे, आठवणीने द्यायची आहे, जेणेकरून ब्लाऊज तुमचा लवकर खराब व्हायला नको. नाहीतर एक सिंगल सिंगल टिप दिली तर ब्लाऊज लवकर ओपन होण्याचे म्हणजेच शिलाई उसवण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे तर बघा एक साईडने डबल टिप दिलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण इथे दुसऱ्या साईडने सुद्धा डबल टिप देऊन घेऊयात.
आणि महत्वाचं म्हणजे डबल टिप देताना बऱ्याचदा ब्लाऊजचा दुसरा पार्ट शिलाईच्या खाली येण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक बरोबर तेवढाच पार्ट आपल्याला पकडत पकडत अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने दोन्ही स्लीव्हजला आपल्या आता फायनली इथे डबल टिप देऊन झालेले आहे आणि मी तुम्हाला सरळ करून दाखवते की किती परफेक्ट अशी बाही आपली इथे जोडली गेलेली आहे. डिझाईन सुद्धा एकदम परफेक्ट प्रॉपर अशी इथे मॅच झालेली आहे आणि इथे लक्षात येईल की बाही एकदम बरोबर मध्यभागी आलेली आहे. जसं शेप होता डिझाईनचा तर तो बरोबर मध्यभागी येईलच आपला बाही घातल्यावर, अशा पद्धतीने आपण जोडलेला आहे. सो नक्कीच लक्षात आलेला असेल की डिझाईनची बाही कशी जोडावी, त्याचबरोबर एक्स्ट्राची बाही आहे तर बघा किती एक्स्ट्रा सोडलेला आहे, कशा पद्धतीने जोडलेला आहे. सेंटर पासून म्हणजेच आपण शोल्डर पासून जोडायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर शोल्डर परफेक्ट कसं जोडायचं, किंचितसं जर एक्स्ट्रा असेल तर ते कट करून व्यवस्थित शेप कसा मॅच करायचा, तर हे सगळं आज आपण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय सविस्तर बघितलेलं आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं शोल्डर आणि परफेक्ट अशी डिझायनर बाही सहजच स्टिच करता येईल. ठीक आहे, सो चला मग इथपर्यंत तुम्ही करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, तर चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.